मागील आठवड्यामध्ये महाड एमआयडीसी पोलिसांनी धडक कारवाई करून बंद कंपनीतून तब्बल एकोणनव्वद कोटींचा अंमली पदार्थ जप्त केला. या कारवाईच्या पाच दिवसानंतरच महाड एमआयडीसी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे महाड एमआयडीसी पोलीस, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी, सीईटीचे अधिकारी यांनी महाड एमआयडीसी परिसरात डी झोनमध्ये प्लॉट नंबर चौदा येथे सविती या बंद कंपनीवर छापा टाकला. त्यानुसार महाड एमआयडीसी पोलिसांनी कंपनीवर छापा टाकला असता येथे रासायनिक प्रक्रिया करणाऱ्या कंपनीमध्ये कोणतेही सुरक्षा साधने यांचा वापर केलेला दिसून आला नाही. मात्र चोरून उत्पादन सुरू असल्याने कंपनीचे केमिकलयुक्त सांडपाणीही नाल्यामध्ये सोडल्याने हे सांडपाणी सावित्री नदी पात्रात जाऊन सावित्री नदीचं पाणी दूषित होत असल्याचं निदर्शनास आलं. रासायनिक प्रक्रिया झाल्यानंतरचं हे दूषित पाणी असल्यामुळे आजूबाजूच्या मानवी जीविकास धोका निर्माण केल्याने आणि रासायनिक प्रक्रिया करणारी यंत्रसामग्रीची निष्काळजीपणे हाताळताना मिळून आल्याने कंपनीचे मालक संजय यशवंत धुमाळ, वय साठ वर्ष, राहणार अथर्ववेद सोसायटी, मंत्री पार्क, कोथरूड, पुणे यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर, दोनशे एकोणऐंशी, दोनशे एकोणनव्वद अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एस के मुंडे हे करीत आहेत. या छाप्यामुळे चोरून उत्पादन करणाऱ्या कंपन्यांवर चांगली चपराक बसणार असल्याचं बोललं जात आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेसह Kokan News Marathi, महाड, रायगड.